मोदींचा पराभव अशक्य आहे, मोदींना कोणीच हरवू शकत नाही. काहीसं असंच चित्र मुंबईमध्ये एका लोकसभेसाठी होतं. सका पाटील हे मातब्बर नाव होतं, त्यांचा पराभव कधीच कोणी करू शकणार नाही असं चित्र होतं. पण सर्वसामान्य कामगार पुढाऱ्याने सका पाटलांचा पराभव केला. आता या पराभवासाठी एक टॅगलाईन अत्यंत महत्वाची ठरलेली आणि ती टॅगलाईन होती, हो तुम्ही सका पाटलांना हरवू शकता. मुंबईच्या भिंतीवर होय तुम्ही सका पाटलांना हरवू शकता असं लिहिण्यात आलं होतं आणि जॉर्ज फर्नांडिस सका पाटलांचा पराभव करून देशभर चर्चेत आले होते. आता एका लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कुठे आणि संपूर्ण भारताची लोकसभा कुठे, पण या स्ट्रॅटजीला धरून महाराष्ट्र हा मोदींना हरवू शकतो ही टॅगलाईन घेऊन शिवसेनेचा ठाकरे गट मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. मोदींचा विजयी रथ महाराष्ट्रात रोखून धरताना महाराष्ट्र धर्माचा वापर करण्यात येणार आहे आणि त्याची चाखणी उद्धव ठाकरेंकडून 3 पातळ्यांवर केली जाते. नेमकी कशी तीच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Uddhav Thackeray आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र धर्माची आखणी करत मोदींना शह देण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यातली पहिली घडामोड घडतीये ती म्हणजे आर्थिक पातळीवर. शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदा शिंदे सरकार अडचणीत आलं ते वेदांता फॉक्सकॉन या प्रकल्पावरून. महाराष्ट्रात येऊ घातलेला फॉक्सकॉनचा प्रकल्प गुजरातमध्ये पळवल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केला होता. हा प्रकल्प पुण्याजवळील तळेगाव MIDCत येण्याचं प्रस्तावित होतं. तब्बल 1.5 लाख कोटींची गुंतवणूक असणाऱ्या या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांसाठी लाखभर नोकऱ्या निर्माण होणार होत्या. ठाकरेंनी हेच प्रकरण हेरलं आणि शिंदे फडणवीसांना अडचणीत आणलं. या आरोपांमुळे फडणवीसांना स्वतंत्रपणे पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रात येऊ घातलेल्या प्रोजेक्ट्सबद्दल सांगावं लागलं, तर शिंदेंना थेट दिल्लीला जाऊन हायकमांडची भेट घ्यावी लागली. फॉक्सकॉनचं प्रकरण ताजं होतच तोच नागपूर इथं प्रस्तावित असलेला टाटा एअरबसचा प्रकल्प देखील गुजरातला गेल्याची बातमी आली. यामागोमाग फ्रान्सची बहुराष्ट्रीय कंपनी सॅफ्रनचा नागपूरला होणारा प्रकल्प हैदराबादला जाणं, वैद्यकीय उपकरणासंदर्भातला छत्रपती संभाजीनगरला होणारा प्रकल्प बाहेर जाणं, या बातम्या मधल्या काळात अत्यंत हायलाइट होत गेल्या. आता लेटेस्ट मध्ये सांगायचं तर मुंबईचा हिरा व्यापार सुरतला घेऊन गेल्याची चर्चा जोरदारपणे झाली. मुंबईतलं डायमंड मार्केट गुजरातच्या गिफ्ट सिटीमध्ये गेल्यानं ठाकरेंनी गुजरातला प्रकल्प जात असल्याची चर्चा ही उचलून धरली. काही दिवसांपूर्वी पाणबुडी प्रकल्पावरून देखील असंच राजकारण झालं. अर्थात या संपूर्ण घडामोडींमधला समान धागा म्हणजे महाराष्ट्राचे प्रकल्प गुजरातने पळवणं. महाराष्ट्रातला प्रकल्प जर तामिळनाडू, तेलंगणा अशा इतर राज्यांमध्ये गेला तरी त्याचे राजकीय इम्पॅक्ट तितकेसे होत नाहीत जितके हे प्रकल्प गुजरातला जाण्याच्या मुद्द्यांमुळे झाले. याचं महत्वाचं कारण म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात मुंबईवरती होल्ड कोणाचा या दावेदारीत मिळतं. सुरुवातीपासूनच गुजराती उद्योगपती महाराष्ट्र द्वेषाचं राजकारण करत आलेत असं एक नरेटिव्ह महाराष्ट्रात विशेषतः मराठी माणसांच्या मनात अगदी घर करू नये. अशावेळी उद्धव ठाकरेंनी आर्थिक पातळ्यांवरती जे जे प्रकल्प गुजरातमध्ये गेले त्या त्या सर्व प्रकल्पांबाबतीत आक्रमकपणे भूमिका घेतली.
दखल घेण्यासारखी गोष्ट म्हणजे धारावी आणि गुजरातचे असणारे अदानी हाच संबंध इथे मोठा करत मराठी माणूस विरुद्ध गुजराती उद्योगपती ही आर्थिक पातळीवरची लाईन उद्धव ठाकरे घेताना दिसतात. अर्थात आर्थिक पातळ्यांवर शिंदे फडणवीस सरकार हे गुजरात धार्जिणे हे सिद्ध करत गेल्यास आपोआप महाराष्ट्र धर्माची व्याख्या ठाकरेंसाठी प्रभावी होत जाताना दिसते. आर्थिक पातळ्यांसोबतच महाराष्ट्र धर्माची प्रभावी अंमल होणारी दुसरी पातळी आहे ती म्हणजे राजकीय. नरेंद्र मोदी गुजराती, अमित शहा गुजराती या दोन्ही गुजराती व्यक्तींनी मराठी माणसांचे पक्ष फोडले, मराठी माणसांमध्ये दुहीचं बीज पेरलं हे नरेटिव्ह देखील उद्धव ठाकरे समोर आणतायत. हे करताना थेटपणे गुजराती मतांचा विरोध नको म्हणून ठाकरे शिंदे गटाचा मिंधे असा उल्लेख करतात. पण असा उल्लेख करताना लाचारी पत्करणं हे नरेटिव्ह समोर करत महाराष्ट्र धर्मातलं सर्वात प्रभावी असणारं मराठी झुकत नाहीत, लाचारी पत्करत नाहीत हे वाक्य उद्धव ठाकरे लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करतात. आता सुरुवातीला बोलल्याप्रमाणे इथं देखील गुजराती नरेटिव्ह ठाकरे मोठं करताना दिसतात. याचं कारण देखील आपल्याला संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात मिळतं. गुजराती व्यापाऱ्यांचा विरोध म्हणून मराठी माणूस हीच गोष्ट आज ठाकरे पुन्हा तयार करू पाहतायत. अशावेळी मुंबईवरती दिल्लीश्वरांचा डोळा, मुंबई वेगळी करण्याचा प्रयत्न ही वाक्य देखील संजय राऊतांकडून वापरली जातात. अर्थात मुंबई ही वेगळी करणार ही गोष्ट आता तितकी प्रभावी ठरत नसल्यानेच भूमिपुत्राची लाईन मोठी करताना उद्धव ठाकरे दिसतायत. महाराष्ट्र धर्माच्या राजकीय वाटचालीमध्ये ठाकरेंच्या पथ्यावर पडणारी एकमेव गोष्ट आहे ती म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन्ही नेत्यांचं गुजराती असणं. यातनच किरीट सोमय्यांसारख्या नेत्यांना देखील shivsena ठाकरे गट प्रभावीपणे विरोध करताना दिसून येतो. या विरोधाचं मूळ देखील मराठी नेत्यांची गुजराती नेत्याने चालवलेली बदनामी म्हणून सेट केलं जातं. अर्थात राजकारणाच्या पातळीवरती मराठी गुजराती हा भेद देखील ठाकरेंसाठी महाराष्ट्र धर्माची वाटचाल मोठी करण्यासाठी पूरक ठरतोय. आर्थिक आणि राजकीय पातळ्यांनंतर महाराष्ट्र धर्माची व्याख्या उद्धव ठाकरे धार्मिक राजकारणात देखील प्रभावीपणे आणताना दिसतात. पण ती कशी? तर हिंदुत्व सोडल्याचे आरोप ठाकरेंवरती होणार हे स्पष्ट आहे. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचं हिंदुत्व सोडलं हा प्रचार शिंदे आणि भाजप दोन्ही पक्षांनी प्रभावीपणे केलेला दिसून आला. शिंदेच्या फुटीनंतर मूळ हिंदुत्ववादी मतदार हा सोडून जाऊ नये म्हणून ठाकरेंनी सावरकर हे आमचे दैवत आहेत असं विधान केलं. पण हिंदुत्वाला बगल देताना ठाकरेंनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाला बायपास करत प्रबोधनकारांचं महाराष्ट्र धर्माचं हिंदुत्व स्वीकारलेलं दिसतं. यातनच ठाकरेंनी आमचं हिंदुत्व शेंडी जाणव्याचं हिंदुत्व नाही असं विधान केलं होतं. आताच्या गोष्टी पाहायच्या झाल्या तरी Ayodhyaवरून ठाकरेंना दूर ठेवण्याचा प्रयत्न भाजपकडून होताना दिसतोय. अशावेळी ठाकरेंनी 22 जानेवारीला नाशिकच्या काळाराम मंदिराला भेट देण्याचं ठरवलंय.
काळाराम मंदिराचा इतिहास सांगायचा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक इथं काळाराम मंदिराच्या प्रवेशाची घोषणा केली होती, ज्याला सावरकरांनी पाठिंबा देत सवर्णांनी अस्पृश्यांचं स्वागत करून मंदिर खुलं करावं असं आवाहन केलं होतं. अर्थात दलितांना जोडणारं हिंदुत्व, जे बहुजनांचं हिंदुत्व म्हणता येईल, जे महाराष्ट्र धर्माचं हिंदुत्व म्हणता येईल, ते हिंदुत्व उद्धव ठाकरे घेऊन जाताना दिसतात. याचवेळी भाजपचं हिंदुत्व हे मात्र सनातनी हिंदुत्व असल्याचं स्पष्ट करत ते संघावर देखील टीका करताना दिसतात. आता एकीकडं राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्या दिवशी शरद पवारांसारखे नेते किंवा राहुल गांधींसारखे नेते Ayodhya ला जायचं की नाही या एकाच प्रश्नाभोवती घुटमळताना दिसतील. मात्र उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात जाऊन महाराष्ट्र धर्माची लाईन ही मोठी करताना दिसतील. याच कृतीमुळे एकीकडे दलित आणि वंचित समूह हिंदुत्वाच्या लाईनला जोडून घेताना उद्धव ठाकरे दिसतील. थोडक्यात काय तर या तिन्ही पातळ्यांवर उद्धव ठाकरे खेळू लागलेत. याचं प्रमुख कारण साऊथच्या राज्यांनी ज्याप्रमाणे प्रादेशिक वाद जपत राष्ट्रीय पक्षांना आव्हान दिलं, तसंच आव्हान महाराष्ट्र धर्माच्या पायावरती भाजपला देता येऊ शकतं याची जाणीव ठाकरेंना झालेली आहे. थोडक्यात इतर पक्षांची रणनीती काहीही असली तरी महाराष्ट्र धर्माची रणनीती घेऊनच उद्धव ठाकरे गट मोदी शहांना भिडताना दिसेल हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंचं हे महाराष्ट्र धर्माचं अस्त्र मोदी शहांना हरवण्यासाठी पुरेसं प्रभावी ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.